भुललिया संसारी आले डोळ्याशी माझी. डोळ्यावर पडदा येतो, पडदा, त्यामुळं दिसावं तसं दिसत नाही. वेगवेगळे पडदे, कधी सत्तेचा, कधी संपत्तीचा, कधी वैभवाचा, कधी ऐश्वर्याचा, कधी सौंदर्याचा.
ही काय
पडदे पडदे
आणि पडदा आला,
दिसावं तसं दिसत नाही.
काय
म्हणून अज्ञानाच्या भुलीचा परिणाम इकडे दिसावं तसं दिसत नाही. ज्ञानाच्या भुलीचं वैशिष्ट्य काही दाखवा, जे दिसावं तेच दिसणार. काय सारं जग जरी दाखविलं तरी जननो हे अवघा जनार्दन. काय अदृश्यतेची झाले काही दृश्य जे होते.
सहजमी आंधळा
सहज मी आंधळा गा निज निराकार पंथी, वृत्ती हे निवृत्त झाली जन न दिशे तेथे.
अदृश्य तेची झाली,
अदृश्य तिची झाली काही दृश्य जे होते. आणि मी माझे हरपले ठाई जेथेच्या तेथे. ज्ञानाच्या भुलीचा परिणाम, मी माझे हरपले,
माझं हरपल्यामुळं काय काय हरपलं? माझं हरपलं त्याच्यामुळं मग.
मैं घर जाने बा.